Hi hello good morning, कसे आहात सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर आज काहीतरी नवीन असणार आहे व्हिडिओमध्ये. आज जॅकला सुट्टी आहे, मंडे असल्यामुळे सगळे सलून बंद असतात सोमवारचे, तर त्याच्यामुळे तोही आज घरात आहे. तर आम्ही आता तयार झालो आहे आणि आता रत्नागिरीला जातो आहे, कारण मी मुंबईला जायच्या आधी भैरीच्या मंदिरात गेली होती. तर हे सात आठ महिने मला जायला नाही भेटलं आहे. बऱ्याच वेळा मी मध्येच आलेली होती रत्नागिरीला, पण तरीसुद्धा नाही जायला भेटलं, कारण माझी गडबड असायची त्याच्यामुळे. तर आज आम्ही जातो आहे भैरीच्या मंदिरात पहिलं फ्रेश वगैरे होऊन, आणि तिथून मग माझ्या मैत्रिणीकडे जायचं आहे आणि त्याच्यानंतर मग अजून कुठे कुठे जायचं आहे ते बघू. आज पण बरीच कामं आहेत, बराच शेड्यूल आहे आमचा. तर बघू काय काय कामं होत आहेत आजच्या दिवसामध्ये. ती जेवढं होईल तेवढं दिवसभर करायचं आहे. तर बघू आणि आज काय दाखवायला भेटतंय तेही बघू. आहे माझं एक प्लॅनिंग, तर बघू कसं होतंय ते. So let's go. आणि नवी व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि बाजूला जी बेल आयकॉन दिली आहे त्याला पण प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आधी येतील. आणि असेच प्रेम करत राहा, व्हिडिओ सब पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. तर let's continue. So आता आम्ही निघालोय, बघू शकताय. हा बघा हिरवा. ओ my God, टक्कर, सायकल अँड बाईकची टक्कर. हे बघा इकडून कोण येते.
ए कुठे गेली ती?
जॅक काहीतरी घरी विसरलाय आणि ते आणायला गेलाय धावत पळत. तर आम्ही निघालोय. बघा मी इकडे थांबली. आता तुम्हाला दाखवते मी जॅक येतोय कसा तो.
चल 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 दे ना माझ्याकडे.
नुसती सदीने याला घाईच असते सगळ्या गोष्टीची. हो ना जॅक?
आता आम्ही आलो लाडूकडे जातोय, तिथे त्याला घेऊन आणि मंदिरात जाऊ भैरीच्या, त्याला सुद्धा घेऊन. इकडे लाडूची आणि मामाची मस्ती चालू होती, फुल टाइमपास करत होते दोघंजण, कारण लाडू झोपलेला आणि आम्ही त्याला मंदिरामध्ये घेऊन जायचं होतं म्हणून मग उठवलं त्याला आणि मग रेडी केलं आणि घेऊन गेलो. आता आम्ही लाडूला घेऊन निघालोय
लाडू तिथे, लाडू तिथे, लाडू <laughs> लाडूचं तोंड बघा.
मंदिरात.
म्हणूनच ते मी ही टोपी घातली तिला. बाबा
Let's go.
Finally आलोय भैरीच्या मंदिरात. चला आता बघूया आमचा गुड्डू आणि जेनी. हे बघा मस्त मजा करतात. गुड्डू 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 कुठे आहे? गुड्डू, ए गुड्डू, आजी कुठे आहे? चल चल. हम्म
आणि मग ते काय मग नाव बोलत नाहीत मग माहित आहे का, आता सांगत राहिलं ना.
हळू.
तसं चालू ते चालू देतो. मस्त वाटतंय त्याला ते.
हळू हळू जा.
आपटेले दार बघ त्याला.
हात पकड. नमस्कार कर.
चला चला. तो बघ परत तिकडे जातोय. पकडा त्याला तिथे. तिकडून जा, तिकडून तिकडून तिकडून. तू कर, तू कर ना मग. चल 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 ते तिकडे हळू पायऱ्या.
भैरीच्या मंदिरात गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटलं. आम्ही थोडा वेळ तिकडे बसलो आणि सोबत लाडू होता, त्याच्यामुळे प्रश्नच नाही.
गुडू ए गुडू समोर बघ,
खूप छान वाटलं, खूप छान दिवस गेला.
तिथे बघ.
भैरी हे रत्नागिरीचं ग्रामदैवत आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथे गेल्याशिवाय आमच्या दिवसाची सुरुवातच होत नाही. जे रत्नागिरीकर आहेत त्यांना माहीतच आहेत.
स्पर्श होता तुझ्या चरणाला, साथ माझ्या भैरीची सदा आयुष्याला, साथ माझ्या भैरीची सदा आयुष्याला. भैरवा माझ्या भैरवा.
तिथं तर दर्शन झालंय. आता इकडे दत्त मंदिर आहे छोटंसं, तिथे जातोय. आता जॅकने घेतलंय बाबूला. साईंची छोटीशी मूर्ती आहे इथे. इकडे आता मारुतीरायाचं मंदिर आहे. तर
आहे कुठे आहे? कुठं काय मॅम? काय गुड्डू मॅम मॅम?
आता इथून निघालोय आम्ही घरी जायला. तर बघू अजून कुठे जायचं, मैत्रिणीकडे जायचंय, बघू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती होती, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि रत्नागिरीमध्ये खूप मोठा प्रोग्राम चालू होता, तर आम्ही जाता जाता थोडंसं शूट केलं. मी जॅकच्या मित्राकडे जातोय, लिफ्टमध्ये आहोत. तो टी व्ही देणार आहे, तर ती बघण्यासाठी आम्ही जातोय. टी व्ही आम्ही तिथे चेक केली, थोडासा त्याच्यामध्ये इश्यू होता, त्याच्यामुळे आम्ही टी व्ही घेऊन नाही आलो. आता इकडून आम्ही निघालोय. आता माझ्या मैत्रिणीकडे जाणार, त्याच्या मित्राकडे जाऊन चाललोय. बघून साईड स्टॉपला जातोय आता. पण आलोय सोसायटीमध्ये, माझ्या मैत्रिणीच्या इथे इथे गाडी पार्क केली आहे आणि आत्ता जाऊ. गरमी खूप आहे, त्याच्यामुळे आमचे चेहरे थोडेसे ऑइली झाले असतील. बघू. फर्स्ट माळ्यावरच राहते, त्याच्यामुळे बघू.
चप्पल आहे, म्हणजे चप्पल आहे.
आता आम्ही इकडे जेवायला बसलोय.
हा विषय माझा उपाशी राहायचा देता.
आता आम्ही निघालोय सुरेखाच्या इथून. रत्नागिरीमध्ये मस्त मस्त एक एक बंगले आहेत बघण्यासारखे.
काय बिल्डिंग
इथे एक मस्त बिल्डिंग होते.
थोडं मी इकडे सामान घेतलं आणि आता निघालोय घरी जायला. सामान वगैरे घेऊन आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर मग थोडंसं काम होतं रूममध्ये, ते केलं. जेव्हा मी रूम एक्सप्लोअर करेन तेव्हा नक्की दाखवेन तुम्हाला आम्ही काय काय काम केलं आहे ते, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल. तर.